मयूरभंज जिल्ह्यातील बडजांबन हे छोटे गाव. त्याचे सर्वसाधारण खेड्यासारखेच असणारे हे गाव. पण या गावातही काही लंपट भानगडबाज लोकही होते. अलीकडे तरुणांमध्ये तर वासनेच्या विकृती झपाट्याने वाढल्या आहेत. या गावात आकाश मोहंता आणि त्याचा मित्र चंद्रसिंह हे दोघे मित्र राहत होते. आकाश आता तिशीला पोहोचला होता, तर चंद्रसिंह आता बावीसाचा असून त्याचाही विवाह झाला आहे. नवीनच लग्न झालेल्या चंद्रसिंहाची आकाश कधी कधी चेष्टा मस्करी करायचा. आता काय तुझी मजा आहे, लग्न झालंय, बायको आली, असे म्हणून हसायचा. चंद्रसिंह त्याला हसून साथ द्यायचा. दोघात मस्करी चालायची. एकदा चंद्रसिंह म्हणाला, बायको आली म्हणूनच माझी मजा नाही, ती नव्हती तेव्हाही माझी मजाच होती. ती नसताना काय मजा, बायको आहे तर मजा आहे. डोळे मिचकावत आकाश म्हणाला, असं तुला वाटतं कारण तुझी एकच आहे. चंद्रसिंहने कळ काढली. आणि तुझ्या काय दहा आहेत का, असा आकाशने गमतीने म्हणाला. दहा कशाला पाहिजेत, एकच आहे पण दहाला भारी आहे, असं म्हणत चंद्रसिंहने आकाशला एक फोटो दाखवला. ही कोण, तुला कशी सापडली? आकाशने मोठ्या उत्सुकतेने विचारले. चंद्रसिंहने नकारार्थी मान डोलावली. तशी आकाशची उत्सुकता अजूनच ताणली. सांग की कोण आहे, कुठे भेटली? आकाश मागेच लागला. मग चंद्रसिंहने तो किस्सा त्याला सांगितला. त्याच्या गावावरून शहरात जाताना वाटेत बेटनाटी हा परिसर लागतो. एक दिवस चंद्रसिंह शेअर रिक्षाने शहरात निघाला होता. ठेवा बेटनाटी परिसरात एक महिला रिक्षात बसली. ती चंद्रसिंहाला अगदी खेटूनच बसली होती. सुरुवातीला त्याने अंग चोरून घेण्याचा प्रयत्न केला, पण तिने अंग आणि सैल सोडले होते. तिला त्याला अगदी रेलून बसली होती. मग त्याची भीड मोडली, तोही तिला चिकटून बसला. रस्त्याच्या खड्ड्यातून गाडी जाताना जाताना बसणाऱ्या हादऱ्याने त्या दोघांचे अंगाला अंग घासत होते. ती सत्तावीस वर्षाची विवाहिता होती. भरलेल्या अंगाची ती बाई अंग घासू लागल्याने चंद्रसिंह चेकाळला होता. त्याने धाडस केले आणि तिच्या शरीराला स्पर्श केला. चंद्रसिंह चांगलाच तापला होता. रिक्षा शहरात पोहोचली. दोघेही रिक्षातून उतरले. ती त्याच्याकडे पाहून हसली. तेव्हा त्याने धाडस करून विचारले, बाजारात आलात आहात का? त्याने हसून होकार दिला. चंद्रसिंह म्हणाला, मी पण बाजारात आलोय. तिने मान डोलावली. मिळूनच बाजार करू, तो तिला म्हणाला. ती देखील तयार झाली. दोघे बाजारात गप्पा मारत फिरले. या गप्पामध्ये त्याला तिच्याबद्दल सगळी माहिती मिळाली. तिचं नाव जिमामनी सिंग असून ती विवाहित आहे. सत्तावीस वर्षाच्या जिमामनीला दोन मुले आहेत, पण ती पतीपासून वेगळी राहते, कारण तिचे नवऱ्यासोबत पटत नव्हते. सत्तावीस वर्षाची जिमामनी अंगाने चांगलीच भरलेली होती. तिचे मांसल शरीर, पुष्ट वस्त्रतळ, नितंबाचा गरगरीत घेर पाहून तो उत्तेजित झाला होता. ती चालताना तिच्या नितंबाची होणारी हालचाल त्याच्या काळजाची धडधड वाढवत होती. तिने पहिल्या भेटीत त्याला बऱ्यापैकी माहिती दिली होती. तसे दोघांनी एकमेकांचे मोबाईल नंबरही घेतले होते. बाजार आवरून ते पुन्हा रिक्षाने परतले. आता मोबाईल नंबर असल्याने ते दोघे एकमेकांना संपर्क करू लागले. कॉल, मेसेज हे आता कायमचेच झाले. दोघांतील सहवास वाढत गेला. अवघ्या वीसच्या चंद्रसिंहाच्या मनात तिला भोगण्याची इच्छा उफाळत होती. तिकडे तिनेही ते ओळखले होते. तिला तिच्यासारखा अविवाहित कोवळा तरुण भोगायला मिळाला तर हवाच होता.
नशिबाज पती तिला जीवात आवडत नव्हता. त्यापेक्षा हा कोवळा तरुण तिला हवासा वाटू लागल्याने तिनेही त्याला ग्रीन सिग्नल दिला. मग धाडस करून चंद्रसिंह एकदा तिला भेटण्यासाठी गेला. तिने त्याचे हसून स्वागत केले, चहा पाणी केले. घरात ती आई, तिची लहान मुले होती. मुले इकडे तिकडे खेळत होती. तिने हसून होकार दिला. चंद्रसिंह म्हणाला, मी पण बाजारात आलोय. घरात ती, तिची आई व तिचे लहान मुले इकडे तिकडे खेळत होते. तर चंद्रसिंहाची चुळबुळ चालू होती. हे तिच्या लक्षात आले तेव्हा ती हसली आणि म्हणाली, मला आधी नाही का सांगायचे तुम्ही येणार आहात म्हणून. तो म्हणाला, आधी ठरलं नव्हतं, तुझी आठवण आली म्हणून आलोय. हो, पण आधी सांगितलं असतं तर बरं झालं असतं, असं म्हणत ती त्याच्या जवळ येऊन बसली. त्याने तिला हळूच जवळ घेतलं. माझं तुझ्यावर प्रेम बसलं आहे ग, असं म्हणत त्याने तिचे चुंबन घेतले. तिने प्रतिसाद दिला. चुंबन घेऊन बाजूला होत ती म्हणाली, आता बाकी काही नाही, मुलं आहेत. तो म्हणाला, माझं तुझ्यावर प्रेम आहे, मला तू खूप आवडतेस, मलाही तू आवडतोस, असं म्हणत तिने त्याला होकार दिला. मी उद्या येतो असे सांगून तो बाहेर पडला. दुसऱ्या दिवशी तयारीने तो तिच्याकडे गेला तेव्हा ती घरात एकटीच होती. त्याने विचारलं, मुलं कुठं आहेत? तिनं उत्तर दिलं, मुलांना जरा माहेरी आईकडे ठेवलं आहे. तो समजायचं ते समजून गेला. त्याने तिला पटकन मिठीत घेतले आणि तिच्यावर चुंबनाचा वर्षाव केला. दोघे आवेगाने एकमेकाला चुंबन घेऊ लागले, आवळू लागले. पाहता पाहता त्यांच्या उत्तेजना वाढत गेल्या आणि कपड्याचा अडसरही नको वाटू लागला. काही वेळातच तिचे ते मादक शरीर तिच्या ताब्यात होते. तिच्या स्तनमर्दनात तो रंगून गेला. तो आवेगाने तिला चुंबत होता, स्तनमर्दन करत होता. त्याचे आहे तिच्या अंगावर सगळीकडे मुक्तपणे फिरत होते. ती उत्तेजित झाली होती. कधी इकडे खेळ सुरू होता असे तिला झाले होते. ती त्याला अंगावर ओढून घेत होती. तोही कामातूर झाला होता. तिच्यावर स्वर झाला होता. पाहता पाहता समजला उधाण आले. जोरदार संभोगाने ते शांत झाले. नुकतीच विषयी पार विशी पार झालेल्या चंद्रसिंहला हा खेळ नवा होता. तिच्या देशासाठी, तिच्या देहासाठी तो वेडा झाला. तर त्याच्या नव्या जवानीचा जोर तिला आवडला होता. आता दोघांत वारंवार संबंध होऊ लागले. त्याचे लग्न झाले तरी तिचा नाद काही सुटला नाही. त्याची कथा ऐकून आकाशच्या मनात वासना जागी झाली. तो म्हणाला, तू खरोखर या बाईकडून सुख घेतोस का? अरे म्हणजे काय, आज पण आम्ही कधी तिच्या घरी तर कधी शहरात हॉटेलला जाऊन मजा करतो, चंद्रसिंहने सांगितले. मला नाही पटत. आकाश आपल्या ठेक्यावर ठाम होता. आता तुला कसं पटणार? चंद्रसिंहने विचारले. तू कॉल कर बघू तिला. आकाश आता चांगलाच तापला होता. मग चंद्रसिंहने तिला फोन केला आणि बोलू लागला. मग मात्र आकाशला त्याचे बोलणे खरे वाटले. आपल्यापेक्षा लहान पोरग बाहेरची बाई फिरवतं हे पाहून आकाशच्या मनात वेगळीच इच्छा निर्माण झाली. त्याने गोड बोलून चंद्रसिंहला जाळ्यात ओढले. तू आणि मी तिला घेऊन हॉटेलवर जाऊ असे तो म्हणू लागला. त्याला चंद्रसिंहने नकार दिला. ती जमणार नाही असे त्याने स्पष्ट सांगितले. मग आकाशने नवा डाव टाकला. तू, मी आणि ती असे तिघे हॉटेलवर जाऊ, पण मला काही करायचे नाही. तुम्ही करायचे ते करा, मला फक्त बघायचे आहे. तू खरं बोलतोस की खोटे ते. हे बरोबर त्याला जमले होते. चंद्रसिंह तयार झाला. त्याला या खेळात वेगळे थ्रिल वाटले. त्याने तिला कॉल करून आपल्या हॉटेलला जायचे आहे असे सांगितले. ठरल्याप्रमाणे ते दोघे गावातून दुचाकीवरून निघाले होते. वाटेत त्यांनी बेतनाटे परिसरातून जिमामनी सिंग हिला सोबत घेतले होते. त्यानंतर ते तिघेही पंचवीस डिसेंबर रोजी बालासोर शहरात पोहोचले. तेव्हा तिने चंद्रसिंहला विचारले, हा कोण आहे, आपल्यासोबत का आला आहे? त्यावर तो म्हणाला, तो माझा मित्र आहे, त्याचा काही प्रॉब्लेम नाही, तो काही करणार नाही. त्याच्यावर विश्वास ठेवून ती हॉटेलमध्ये गेली. रजिस्टरला तिघांनी आधार कार्ड दिले, नोंद केली, नातेवाईक असल्याचे सांगून खोली घेतली. त्या खोलीत आता ती आणि ते दोघे होते. एका बेडवर आकाश बसला तर दुसऱ्या बेडवर ते दोघे बसले. गप्पा रंगत गेल्या. हळूहळू उत्तेजना वाढली. चंद्रसिंह आणि जीमामणी या दोघांचे चुंबन आलिंगन सुरू झाले. वासना वाढत गेली. लाज बाजूला पडली आणि दोघे विवस्त्र होऊन सगामगाचा आनंद लुटू लागले. हे बाजूला पाहत असलेल्या आकाशच्या मनातही कामभावना उफाळून आली. तिच्यासारखी भरलेली बाई आपणही भोगावी असे त्याला वाटू लागले. शरीर सुख घेऊन तृप्त झालेल्या त्या जोडीजवळ जाऊन तो उभा राहिला. त्याने पटपट कपडे उतरवले आणि तिला म्हणाला, मलाही तुझ्याकडून सुख पाहिजे, तू खूप सुंदर आहेस, मला तुला भोगायचे आहे. त्याचा हा अवतार पाहून ती गांगरली. तिने त्याला नकार दिला. तसे चंद्रसिंहही चिडला. तुला मित्र म्हणून आणले आणि तूच असे वागतोस काय, असे म्हणत त्याने आकाशला बाजूला ढकलून दिले. पण आकाशच्या मनात वासनेचा नाच सुरू झाला होता. तो काही ऐकत नव्हता. मला आता तिला भोगायचे आहेत असे म्हणत तो तिच्या अंगावर पडू लागला होता. त्याला आवरताना चंद्रसिंहाच्या नाकी नऊ आले. त्याच्या या वागण्याने तो चिडला होता. त्याने मागचा पुढचा विचार न करता आकाशवर हल्ला केला. त्याला खाली पाडून तो त्याच्या उरावर बसला आणि त्याचा गळा आवळू लागला. त्याने पूर्ण ताकदीने आकाशचा गळा आवळल्याने काही वेळातच आकाश निश्चित पडला. त्याचा जीव गेला हे लक्षात येताच ते दोघे घाबरले. आता आपली धडगत नाही हे लक्षात आल्याने त्याने सकाळी लोक जागे होण्याआधीच हॉटेलमधून पळ काढला. हॉटेलमध्ये कामगाराच्या निदर्शनात मृतदेह आला तसे सगळेच हादरले. तातडीने पोलिसांना खबर देण्यात आली. पोलिसांची घटनास्थळी पाहणी करून चौपासकर पार पाडले. तपास सुरू झाला. या मयत व्यक्तीसोबत आणखी एक तरुण आणि तरुणी आले होते. ही माहिती कर्मचाऱ्यांनी दिली. पोलिसांनी हॉटेलमधील नोंदी तपासल्या असता आकाशचे आधार कार्ड असले होते तर त्या दोघांचे आधार कार्ड बोगस होते असे दिसून आले. ते हॉटेलमध्ये राहताना बनावट नावाचा आधार घेत असावेत असा संशय आहे. या संशयावरून पोलिसांनी तपास यंत्रणा राबवली. चंद्रसिंहला मयूरभंजमध्ये आणि जिमामणी सिंगला जाजपूर जिल्ह्यात अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी दोघांनाही ताब्यात घेतले आणि चौकशी केली. त्यांनी हत्येची कबुली दिली. पोलीस तपासात असे दिसून आले की पंचवीस डिसेंबरच्या रात्री आकाश आणि चंद्रसिंग हॉटेलच्या खोलीत मद्यपान करत होते. आकाशने जिमामणीची शारीरिक संबंधाची मागणी केल्यावर वाद सुरू झाला. जिमामणीचा प्रियकर चंद्रसिंहने आक्षेप घेतला. परिस्थितीत तिघांमध्ये हाणामारी पण वाढली. दारू आणि रागाच्या नशेत परिस्थिती धोकादायक टप्प्यावर पोहोचली होती. या वादात चंद्रसिंह आणि जिमामणी सिंग यांनी आकाश यांचा गळा आवळून दाबून खून केला. हत्येनंतर त्यांनी आकाशचा मृतदेह हॉटेलच्या खोलीत सोडून पळून गेले होते. आता ते पोलिसांच्या ताब्यात आहे. पोलीस प्रत्येक पैलूची कसून चौकशी करत आहे. धन्यवाद मित्रांनो. अशा नवनवीन मराठी क्राईम शोज ऐकण्यासाठी आजच आपला यूट्यूब चॅनल Crime Katta याला सबस्क्राईब करा आणि या घटनेबद्दल तुमचे काय मत आहे हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.